खरंच खूप सुखी होती पूर्वीची पिढी, जिचं सर्व काही शेतीवर अवलंबून असायचं. आणि शेती म्हटलं म्हणजे त्यांची दिनचर्या देखील स्वास्थ्यवर्धक असायची. दिवसाची सुरुवातच पाच वाजेपासून व्हायची आणि एंड त्याचा आठ वाजेपर्यंत व्हायचा. आज घडीला सर्व लाईफस्टाईलच बदलली. कारण आहे मोबाईल, संगणक, कामाच्या पद्धती आणि इतर गोष्टी. वास्तविक पाहता त्यावेळच्या जीवनशैलीमधला सकाळी उठण्याचा जो भाग होता तो फार महत्त्वाचा होता. काय घडायचं त्यामुळे? तुमच्या शरीरात साचलेली विषद्रव्ये, मलमूत्र वेळीच बाहेर टाकलं जायचं. जर आपण पाच साडेपाचला उठत असून ते विसर्जित करण्याचा कालावधी जर तो असेल तर त्यामुळे तुमच्या शरीरात इतर चांगल्या गोष्टींसाठी वाव मिळायचा. आज घडीला आपली जीवनशैली जर बदललेली असेल, आम्ही आत आणि आपण पाच साडेपाचऐवजी आठ आणि नऊ वाजता जर उठत असू तर त्यामुळे होतं काय की तीन ते चार तास ते विषद्रव्य तुमच्या शरीरात तसेच साचून राहतात आणि ते वेगवेगळ्या शरीराच्या भागांपर्यंत पोहोचतात. त्यातून अमृत मिळत नाही, मिळतं विषच. आणि हे विष जर बाहेर टाकायचं असेल वेळीच तर आपली जीवनशैली सुधारली पाहिजे, नाहीतर स्वास्थ्याच्या समस्या ह्या वारंवार निर्माण होणारच. दुसरा भाग त्याच्यात येतो आहे, तुम्ही निसर्गात किती रमता. निसर्गात जर तुम्ही रमला नाहीत, जे ईश्वराने सर्व जीवसृष्टीसाठी निर्माण केलेलं आहे, मग ते स्वच्छ हवा असू दे किंवा सूर्यकिरणांच्या रूपात ईश्वराने दिलेली ऊर्जा असू दे, ह्या गोष्टी जर आपण आपल्या सामावून घेतल्या नाहीत तर साहजिकच त्यातून मिळणारी चैतन्य आणि ऊर्जा आपल्याला मिळत नाही. आणि हे जर मिळवलं तरच तुमचं भवितव्य आहे, पुढील आयुष्य आहे. आणि स्वास्थ्य जर चांगलं असेल तरच तुम्ही अनेक चांगल्या गोष्टी करू शकतात, अन्यथा वारंवार घटना घडणाऱ्या वाईट घटनांना तुम्हाला सामोरं हे जावंच लागेल. म्हणून प्रत्येकाने आपली जीवनशैली व्यवस्थित ठेवली पाहिजे. काय येतात जीवनशैलीमध्ये गोष्टी? तुमचं सकाळी लवकर उठणं, बाकी गोष्टी केल्यानंतर साहजिकच शरीर जे सुस्तावलेलं असतं, <clears throat> तुमचं सुरुवातीचं दिनचर्या आटोपल्यानंतर, प्रातविधी आटोपल्यानंतर त्या शरीराला शारीरिकदृष्ट्या हालचाली करून मोकळं करणं गरजेचं असतं, जेणेकरून रक्तप्रवाह तुमच्या शरीरात सुरळीतपणे <clears throat> सुरू होईल आणि मधल्या पिरियडमध्ये झोपेच्या कालावधीत वेळीवाकडी जर आपल्याला काही हे झालेलं असेल तर ते जागेवर येईल. तर हा एक भाग असला पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमचा आहार. आहार अतिशय व्यवस्थित असावा आणि तो वेळच्या वेळी घेतला पाहिजे. कारण नसताना दिवसभर खात राहणं तेही चुकीचं आहे. दोन वेळ <clears throat> वास्तविक मानवी शरीरासाठी दोन वेळचं जेवण पुरेसं आहे. मधल्या पिरियडमध्ये काही नाही घेतलं तरी चालण्यासारखं आहे, पण आपण ते पाळतच नाही. कधी आपल्याला आता हवा असतो बर्गर, पिझ्झा, कधी हवी असते भजी, कधी हवं हवं असतं अजून काहीतरी. तर ह्या गोष्टीसुद्धा आपण टाळल्या नाहीत तर वारंवार निर्माण होणारं इन्शुलिन तुमच्या शरीरावर परिणाम करतं आणि तुम्ही किती व्यायाम केला आणि काही केलं तरी त्यातून तुम्ही बाहेर पडत नाही. ही गोष्ट जर वेळीच लक्षात घेतली नाही तर इथून पुढचं भवितव्य अतिशय अवघड आहे. वातावरण पूर्वीसारखं राहिलं नाही. वातावरणमध्ये प्रदूषण भरपूर आहे आणि त्या प्रदूषणापासून जर मुक्तता हवी असेल तर सकाळी लवकर उठून ज्यावेळेस प्रदूषण विरहित वातावरण असतं तो वायू आपल्या शरीरात गेला पाहिजे आणि तो जर गेला तरच तुमचं पुढील जीवन व्यवस्थित आहे. नाहीतर मानसिक आणि शारीरिक समस्या या वारंवार निर्माण होणार आणि यातून जर बाहेर पडायचं असेल तर त्याचा एकमेव मार्ग म्हणजे सकाळची आणि संध्याकाळपर्यंतची तुमची दिवसभरची लाईफस्टाईल ही व्यवस्थित असली पाहिजे. तुम्ही जेव्हा लवकर झोपायला शिकता तेव्हा लवकर उठता आणि लवकर उठलात तर बाकी गोष्टी तुमच्या ज्या नैसर्गिक आहेत त्या व्यवस्थित पद्धतीने होतात आणि त्या झाल्याशिवाय तुमचं पुढील स्वास्थ्यवर्धक जीवन सुरळीत नाही हे प्रत्येकाने समजून घ्यावं.